उसाच्या अधिक उत्पन्न वाढीसाठी हालसिद्धनाथ साखर कारखान्याकडून देण्यात येणाऱ्या नॅनो तंत्रज्ञान आणि सवलतींचा फायदा ऊस उत्पादक रयतांनी घ्यावा, असे आवाहन कारखान्याचे नूतन शिल्पकार आणि मार्गदर्शक माजी खासदार माननीय श्री आण्णासाहेब जोल्ले यांनी केले.
माजी खासदार श्री आण्णासाहेब जोल्ले आणि आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली नूतन प्रकल्पांसह झळाळी घेत असलेल्या श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना लिमिटेड निपाणी मल्टीस्टेट आणि वेदगंगा फार्मर्स प्रोड्युसर कंपनी निपाणी यांच्या संयुक्त विद्यमाने 19 ऑगस्ट रोजी कारखान्याच्या आवारामध्ये आयोजित ड्रोनद्वारे औषध फवारणी आणि नॅनो तंत्रज्ञानाची माहिती देणाऱ्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी कारखान्याच्या शेती विभागीय अधिकाऱ्यांकडून उसाच्या अधिक उत्पन्न वाढीसाठी कारखान्याकडून देण्यात येणाऱ्या बियाणे, उसाची रोपे, खते, औषधे, आर्थिक सहाय्य तसेच औषधांच्या फवारणीसाठी सवलतीच्या दरामध्ये ड्रोन यंत्राची उपलब्धता करून देणे यासारख्या अनेक सवलतींची माहिती उपस्थित रयतांना देण्यात आली. तसेच शेतकरी वर्गाने विचारलेल्या समस्यांचे निवारण करण्यात आले.
उद्घाटन समारंभाचे सूत्रसंचालन श्रीकांत बन्ने यांनी केले. यावेळी अध्यक्षस्थानी कारखान्याचे chairman Shri M P. Patil, vice chairman Shri Pawan Patil, M B. Shirgave sir, Nipani शेती विभाग अधिकारी श्री मंजुनाथ कित्तूर, CDO Shri Namdev बन्ने, वेदगंगा एपीओचे चेअरमन श्री सिद्धूअण्णा नराटे, CDO Shri Vishwajit Patil, संचालक मंडळाचे सर्व सदस्य, अधिकारी तसेच निपाणी आणि परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी, सभासद उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी निपाणीहून संपादक संदीप कुरुंदवाडे.